तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये शिमला मिरची आणि वांग्याची भजी करणार आहोत. शिमला मिरची आणि वांग्याची भजी अप्रतिम लागते. तर शिमला मिरची आणि वांग्याची भजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी इथे 2 मोठ्या शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 मी मध्यम आकाराचे वांगे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक बाउल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, इथे मी कुकिंग सोडा घेतलेला आहे. तर इथे मी आलं लसूण मिरची घेतलेला आहे, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपला इथे ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्या आलं लसूण मिरची ॲड करायची आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी आलं लसूण मिरची तुकडे करून घेतलेले आहेत, कारण हा ग्राइंडरमध्ये ना मिरची लवकर ग्राइंड होत नाही म्हणून मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आलं लसूण मिरची आणि कढीपत्ता याची छान मस्त आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे आपल्याला एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. बेसन पीठ ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि यामध्ये आपण काही मसाला ॲड करणार आहोत. यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड करायचा आहे. तर आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला अर्धा अर्धा चमचा ॲड करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ना आपण तांदळाचं पीठ ॲड का केलेलं आहे, त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आपली जी भजी आहे छान मस्त अशी क्रंची आणि कुरकुरीत व्हावी म्हणून आपण यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर आता हे मसाले ॲड केल्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती आलं लसूण मिरची, ती ॲड करायची आहे आणि ती ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला छान छान मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आपण इथे यामध्ये आपण आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केलेली आहे. या आलं लसूण मिरची पेस्टनी भजीला छान मस्त चव येऊन जाते आणि आपली जी भजी आहे ना खूप छान मस्त अशी झणझणीत आणि तिखट आणि अप्रतिम छान मस्त अशी चव येऊन जाते. जर तुम्हाला ही भजी तिखट नको असेल तर तुम्ही आलं लसूण मिरची तुम्ही स्किप करू शकतात. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं बॅटर छान मस्त तयार झालेलं आहे. तर आपण झाकण ठेवून साधारण 15 मिनटं हे असंच ठेवून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे ज्ञानेशसुद्धा मला मदत करतोय, तर त्यालासुद्धा हे बॅटर असं फेटून फेटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ज्ञानेश हे बॅटर फेटून फेटून घेतोय. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की यामध्ये मी कुकिंग सोडासुद्धा ॲड केलेला आहे आणि मग आपल्याला ते फेटून फेटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. तर शिमला मिरच्या एका शिमला मिरचीचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत, 4 तुकडे करायचे आहेत आणि त्या ज्या बिया आहेत ना त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की मी अशा पद्धतीने मिरचीचे 4 तुकडे केलेले आहेत आणि त्याच्या छान मस्त अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे ही जी शिमला मिरची आहे ना, हिची जी भजी आहे ना अप्रतिम लागते. म्हणजे ना खाताना ना बाहेरून असं कुरकुरे आणि आतून सॉफ्ट वगैरे, आणि ना भोपळी मिरचीमध्ये थोडासा हलकासा गोडवेपणा असतो, तर त्यामुळे ते ना बेसन पिठाचं बाहेरचं आवरण, त्यानंतर तो क्रंचीपणा आणि ते म्हणजे अप्रतिमच लागते ती भजी. तर तुम्ही बघू शकतात की मी अशा पद्धतीने ही शिमला मिरचीचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि छान मसाच्या आतल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. तर मी ते अशा पद्धतीने शिमला मिरची अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला 2 वांगी घ्यायची आहेत. तर ही जी वांगी आहेत तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला हे जे वांगे आहेत हे वांगे आपल्याला गोल सर्कल शेपमध्ये गोल कट करून घ्यायचे आहेत. तर आणि कट केल्यानंतर आपल्याला ते पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आपण पाण्यामध्ये हे कट केलेले वांगे का टाकणार आहोत, कारण हे जे वांगे आहेत ना काळे पडू नये म्हणून आपण यामध्ये म्हणून ते आपण मिठाच्या पाण्यामध्ये आपण हे जे आपण गोल वांगं कापलेलं आहे, तर आपण वांग्याच्या ज्या गोल चकत्या आहेत त्या आपण या पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपण भिजत ठेवणार आहोत. तर म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला त्या गोल आपण ज्या गोल स्लाइस करून घेतलेल्या आहेत त्या आपल्या या पाण्यामध्ये ॲड करायच्या आहेत अशा पद्धतीने. तर मी हे जे वांग्याच्या ज्या गोल स्लाइस किंवा जे गोल काप आहेत ते मी थोडे जाड कापलेले आहेत, मला थोडे जाड आवडतात, तुम्ही पातळसुद्धा कापू शकतात. तर मी अशा पद्धतीने जे दुसरं वांगं आहे त्याच्यासुद्धा मी अशा पद्धतीने गोल अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही ते बघू शकतात. आता आपण इथे भजी काढायला सुरुवात करणार आहोत. तर इथे आपलं बॅटरसुद्धा छान मस्त भिजलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की कधी कधी मी भजी करताना आधी चिमूटभर कुकिंग सोडा ॲड करते किंवा भजी करण्याच्या 5-10 मिनटं अगोदर मी चिमूटभर सोडा ॲड करते. तर कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण जर आधी म्हणजे जेव्हा आपण बॅटर भिजवतो तेव्हाच त्याचा आपण सोडा ॲड केला ना, कुकिंग सोडा, तर काय होतं माहिती आहे का, भजी तेल पिते. म्हणून जेव्हा तुम्ही भजी करतात ना तेव्हा करताना 5 मिनटं किंवा 2 मिनटापूर्वी तुम्ही फक्त त्यामध्ये कुकिंग सोडा ॲड करा. तर यामध्ये मी आधी या बॅटरमध्ये आधी मी वांग्याचे जे गोल काप ॲड करून छान मस्त याची अशी भजी तयार करून घेतलेली आहे. आणि आपल्याला छान मस्त हलकी ब्राऊन आणि भजी छान मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर मी ते ही तळलेली भजी एका बाउलमध्ये सॉरी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकतात की अप्रतिम अशी भजी झालेली आहे. तर ही भजी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण ही जी शिमला मिरची आहे तर शिमला मिरचीची भजी काढून घेऊया वगैरे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिमला मिरची या बॅटरमध्ये बुडवून शिमला मिरचीची भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि ही शिमला मिरचीसुद्धा आपल्याला म्हणजे असा हलका ब्राऊन कलर येईपर्यंत छान मस्त तळून घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण कढईमध्ये भजे ॲड करतो ना तेव्हा गॅस बारीक ठेवायचा आहे. आणि भजे ॲड करून झाल्यानंतर जेव्हा आपण पूर्ण व्यवस्थित तळायला सुरुवात करतो ना तेव्हा गॅस मोठा करायचा आहे. आणि जेव्हा आपण भजी काढायला जेव्हा आपल्याला कळतं की बाबा आता आपली भजी छान मस्त हलकी अशी ब्राऊन कलरची आणि कुरकुरीत झालेली आहे तेव्हा आपण गॅस बारीक करायचा आहे आणि ही भजी काढून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी जेव्हाही जेवण बनवते तेव्हा ज्ञानेश मला मदत करतोच, पण शक्यतो मी जेव्हा भजी वगैरे काढत असेल तर मी ज्ञानेशला शक्यतो लांब सांगते राहायला, कारण कसं आहे ना आपण जेव्हा भजी तळतो तेव्हा तेल अंगावरती उडण्याची शक्यता असते, तर म्हणून मी थोडं ज्ञानेशला तेलापासून लांब ठेवते. तर ते सगळी भजी काढून झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता थोडं बॅटर उरलेलं आहे. तर आपण यामध्ये थोडंसं कुकिंग सोडा ॲड केलेला आहे, त्यामुळे ही जे आपण हे जे बॅटर आहे या बॅटरचे आपण छान मस्त अशी पोक भजी या तेलामध्ये काढून घेऊया. आणि ही जी पोक भजी ना अप्रतिम लागते, सांगू का, कारण यामध्ये आपण आलं लसूण मिरची आणि काही पावडर मसाला ॲड केलेले आहेत, त्यामुळे ना ही जी पोक भजी ना अप्रतिम लागते, टेस्टी अशी लागते. आणि तुम्ही ना ही जी पोक भजी ना तुम्ही पावाबरोबर खा, अप्रतिमच लागते. तर इथे अशा पद्धतीने इथे आपली शिमला मिरची आणि जे वांगा आहे वांग्याची भजी तयार झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम सही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही नक्की भजी ट्राय करून बघा, ही भजी अप्रतिम आणि टेस्टी अशी लागते.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ही भजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतात. तर मी तुम्हाला सांगेल की ना मी आणि माझे आई पप्पा किंवा आई वडील तर ना आम्ही जेव्हा लग्नाच्या अगोदर आहे ना, आई जेव्हा भजी करायची ना तेव्हा आम्ही छान मस्त अशी चपातीमध्ये ही भजी ॲड करून रोल करून खायचो. खूप सही लागायची चपातीबरोबर ही भजी.